Butterfly welcome. One emoji टाका बरं बटरफ्लाय. एकच इमोजी टाका बरं. नाईट बोट येतो का बघा बरं. कुठे आहे? ओ my, आले ओ my आत्ताच. अभी तो आए. एकच टाक ना. कोणती? ही वाली, हाय वाली बटरफ्लाय याची आपली नाईट बोटच्या त्याच्यासाठी चालू केली मी.
इमोजी शोधा शोधा. शोधा.
येत नाहीये बटरफ्लाय.
ओके, अजून एक.
आत्ताच आले, आत्ताच. Welcome प्रसाद दादा.
हाय वाली इमोजी नाही.
कुसुमताई नमस्कार. नमस्कार प्रसाद दादा. क्रोम मध्ये जाऊन, हा क्रोम मध्ये जाऊनच बघितलं, म्हटलं आता बघूया म्हटलं.
मम्मी.
काल पण मी तसंच केलं होतं ना परवा दिवशी, तर मग ते हे केलं होतं मी त्याला कंटिन्यू, तर आला होता तो पण. अरे हा ना, त्या सायलीनी ब्लॉक केलं ना, मग तिला म्हटलं हाईड दे, पण तो आलाच नाही बाहेर. मी ओके मध्ये हाय ताई. अरे वा. झाला का चाय पाणी प्रसाद दादा? काय केले? आम्ही बाहेरूनच खाल्लं. कार्यामध्ये गेलो होतो ना, तिकडून खाऊन आलो. डाळ भात, पनीरची भाजी, मिक्स भाजी, पापड, परत तळलेली मिरची.
इमोजी आली.
हा, पण इमोजी ते नाहीत रे.
कमेंट पण आल्या.
नाही, अजून वेळ आहे. चहा पाणी, चाय पाणी नाही, आता कॅडबरी खाल्ली.
आणि तसा पण मी चहा पण नाही पित.
आणि तसा पण मी चहा नाही पित. हो का प्रसाद दादा? अरे वा, मस्त आहे. पण उन्हाळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा, ज्यूस पे व माय, ज्यूस पे म्हटलं माय.
बरोबर ना? मी आज अंडेकरी, चपाती, भात.
मी आज
तिथं होतं भरपूर काही. लाईक करा रे सीसीवाले, या पटापट खाली सीसीवाले. ज्यूस द्या मग येईल. आम्ही ते हे पिलं. काय होतं रे सोना ते?
रस्सी.
रस्सी नाही रे.
छाछ.
छाछ होता तो, छाछ, पापड, मोतीचूरचा लाडू, तळलेली मिरची, पापड होता, सॅलड होतं, चपाती म्हणजे पराठा होता, पराठा.
पापड, मोतीचूरचा लाडू, डाळ आणि लाडू.
बस.
लाडू पण होता.
हे बघा, सोनूने बघा कसा झेंडा काढला इथं.
E A E E E. ए गुंगबाई आली रे, गुंगबाई आली.
किती हालात आहे एवढे मेनू माय. ओ बटरफ्लाय, हा कोण बोलतोय हो त्या बॉसला? बटरफ्लाय कोण आहे हा? बापरे. 50. अनिल दादा welcome. नमस्कार ताई. नमस्कार दादा. झाला का चाय पाणी? अनिल दादा बघा मग.
मम्मी, कर बंद लाईव्ह. मम्मी.
हा.
कर बंद लाईव्ह.
हो. माधुरी ताई हाय, welcome. तिथेच होतो. हो का? चालू आहे का लाईव्ह? अहो, मी ते नाईट बोर्डसाठी चालू केली, नाही तर मी 5 वाजता लाईव्ह चालू करणार होती. म्हटलं आपला जो टाइम आहे ना तोच ठेवावं म्हटलं बराच वेळ. हा का? कमेंट नाही झाली का मग तुमची तिकडे?
बरं बरं, चला चला, येते मग मी. ते नाईट बोर्डचं मला बघावं लागल, मग मी 5 वाजता लाईव्ह घेते. Live done. Thank you Anil दादा. माझा भाचा कसा आहे अनिल दादा? सीसीवर आहे. कमेंट नाही होती तुमची. अरे देवा, बघा नंतर. हो चालेल. नाही, पहिले नाईट बोर्डचं बघते मी. काय काय नाही, करा बंद. हो. No no. अरे देवा, झोपले आता ती. हो का? काळजी घ्या हो अनिल दादा, खूप ऊन आहे बरं का. लहान आहे ते लई. गंगूबाई आली बाई. बटरफ्लाय बघा सोनू कमेंट काय करतोय. माळी दादाने पण लिव काढला. अरे देवा, मग आता? मग तुम्ही मेसेज नाही का टाकला त्यांना? पण तुमचे कमेंटला काय झालं ओ बटरफ्लाय, की कमेंटच दिसत नाहीये. गंगूबाई बघा ना, गंगूबाई आली म्हणे. त्याच्या आयडीचं नाव ठेवते मी आता, गंगूबाई आली. भारी ना बटरफ्लाय नाव? काय भारी डोकं बघा काय लावतो तो. नाही, पण असं काय केलं युट्यूबनी तुमच्या कमेंट हाईड केल्या वाटतं. बरं, तुम्ही तर एवढं काही कमेंट करत नाही बरं कुठं.
मम्मी, मी चाललो लाईव्ह वरून.
हा, बाय बाय. चला, बंद करते मी.
आता चालू केली तर राहू दे ना.